नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. मुंबई महापालिका सोडून राज्यातील सर्व महापालिकांमध्ये चार सदस्यीय प्रभाग पद्धती लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलाय. मुंबई महापालिका सोडून राज्यातील सर्व महापालिकांमध्ये पुन्हा एकदा चार सदस्यीय प्रभाग पद्धती लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला असून त्यामुळे पुणे महापालिकेची आगामी निवडणूक चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनं होईल, ज्यामुळे नगरसेवकांची संख्या एकशे सहासष्ट होणार असून गेल्या निवडणुकीतील नगरसेवकांची संख्या ही एकशे बासष्ट होती. राज्यातील तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं मंत्रिमंडळाच्या बैठकीत तीन सदस्यांच्या प्रभाग करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर निवडणूक आयोगाने त्यानुसार प्रभाग रचना तयार करून त्यावर हरकती सूचना घेऊन ती अंतिम केली. मात्र राज्य सरकारने सतरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी काढलेल्या राजपत्रात प्रत्येक प्रभाग दोनपेक्षा कमी आणि चारपेक्षा जास्त नसावा असं स्पष्ट केलं.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.